आमदार अपात्रतेच्या याचिकेच्या निर्णयानंतर पुण्यात राष्ट्रवादीकडून जल्लोष. थोड्याच वेळापूर्वी राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रतेच्या याचिकेसंदर्भात निर्णय दिला. त्यानंतर पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्रित येत मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला आणि सोबतच अजितदादा आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा प्रकारचे नारेबाजी देखील करण्यात आली. पाहुयात.
संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज विधिमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो राष्ट्रवादी पक्षाच्या दृष्टीने खूप अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादा पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमचं चिन्ह घड्याळाचं हे आम्हाला मिळालेलं आहे. जसा निवडणूक आयोगाने निर्णय घेतला तसा निर्णय होणं अपेक्षित होते आणि तो निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. याचा आनंद महाराष्ट्रातील असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना झालेला आहे आणि दादांचं जे योगदान आहे पक्षाकरता पहिल्यापासून त्या योगदानाला दिलेला हा न्याय आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणखी जोमानं कार्यकर्ते कामाला लागतील. समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत राष्ट्रवादीची भूमिका बजावण्याचा प्रयत्न या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाही. आणि एक गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात ठेवली पाहिजे, लोकशाहीमध्ये या ठिकाणी संख्याबळाला आपण खूप महत्त्व देतो आणि या महत्त्वाच्या आधारे विधिमंडळातील दादांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जे दादांना साथ दिलेली आहे त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांच्या सगळ्यांच्या योगदानामुळे आजचा या निर्णय अपेक्षित होता आणि तो त्या प्र पद्धतीने झालेला आहे. मी मनपूर्वक पुनश्च एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या निर्णयाच्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील की आता त्यांना चिन्हाची भ्रांत पडली असेल की आता आपल्याला चिन्ह कुठलं मिळणार.
तर आता लवकर त्यांनी चिन्ह शोधावं, कारण की आता नि-, लोकसभेच्या निवडणुका खूप जवळ आलेल्या आहेत. उमेदवार ठरवता ठरवता नाकीनऊ येणार आहे आणि या निर्णयामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टीवरती हा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही, हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना दादांना मिळालं हे यश आहे, ते दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलेल्या कामाला मिळालेलं यश आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. मी पुनश्च एकदा दादांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही चढती कमान ही कायम स्वरूपाची दादांची राहणार हा विश्वास मला या ठिकाणी नमूद करावा वाटतो. धन्यवाद. आज यहाँ महाराष्ट्र में जो निर्णय हुआ है, विधिमंडल के अध्यक्ष आदरणीय नार्वेकर साहब ने जो दिया है, केंद्र शासन में निवडणूक आयोग ने जो निर्णय दिया था आदरणीय अजीत दादा के साइड से, राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष अजीत दादा उनकी पार्टी है, दादा राष्ट्रीय अध्यक्ष है, वही निर्णय यहाँ अभी कायम हुआ है और वो निर्णय की वजह से कॉमन मैन सब दादा के साथ में है, महाराष्ट्र की जनता पूरी दादा के साथ में, और एक अच्छा निर्णय यहाँ आदरणीय नार्वेकर साहब ने जो दिया है उससे सारी जनता सहमत है और एक अच्छा काम करने के लिए दादा हमेशा काम करते आए हैं. सवेरे पाँच बजे से रात को बारह दो बजे तक वो काम करते रहे थे और जो सामान्य नागरिक है उसको न्याय देने का वचन जो दादा ने दिया है वो अच्छी तरह से पूर-, पूरा करेंगे, ऐसा हमें विश्वास है. एक एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला त्याच्यानंतर या विधिमंडळाच्या अध्यक्षांचा निर्णय बाकी होता, परंतु ज्या निर्णयाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता आणि तो खऱ्या अर्थानं दादांनी जे योगदान या पक्षाकरता दिलेले आहे त्या योगदानाला हा न्याय दिला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. त्यामुळे मी या ठिकाणी नार्वेकर सरांचं मनापासून अभिनंदन करतो की न्यायालयीन व्यवस्थेसारखा अतिशय योग्य असा निर्णय त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आणि आता सगळ्यांची तोंड आता बंद होतील, कारण की गेल्या आठ दहा दिवसामध्ये वेगवेगळी वक्तव्य या ठिकाणी करत होते पक्षाच्या संदर्भात, दादांच्या संदर्भामध्ये विविध प्रकारची भाष्य आपल्यासमोर येत होती, परंतु या सगळ्यांची तोंड आता बंद झाली आहे की दादांच्या बरोबर असणारे जे आमदार आहेत त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी दादांबरोबर हे सगळे प्रामाणिक राहिले आणि त्यांच्या या सगळ्यांच्या प्रामाणिकपणाचा हा निर्णय आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतंय. आणि इथून पुढे हे दादा हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्षच असणार आहे आणि आमचं चिन्ह हे घड्याळच असणार आहे, याचा आनंद महाराष्ट्रातील प्रत्येक कार्यकर्त्याला निश्चितपणे या ठिकाणी झालेला आहे आणि हा आनंदोत्सव या ठिकाणी होतोय. आणि आता इथून पुढे ज्यांना कुठलं चिन्ह मिळेल ते लोकांपर्यंत पोहोचवण्याला खूप कालावधी लागणार आहे. त्यामुळे आता चिन्ह कुठलं लवकरात लवकर घ्या, नाहीतर तो देखील वेळ निघून जाईल. आता काहीतरी वटवृक्ष मागतात असं सांगितलं, परंतु हे वटवृक्ष विश्व हिंदू परिषदेचं पूर्वीपासूनचं चिन्ह आहे, त्यामुळे ते देखील मिळते की शंका. आता कपबशी कुठली राहिली ना ती द्या आता यांना, कारण एक लक्षात घ्या, कुठं ना कुठेतरी दादांना दाबण्याचा प्रयत्न त्यांच्या आयुष्यामध्ये सातत्यानं झाला, त्याला खऱ्या अर्थाने हे उत्तर मिळालेले असं म्हटले तरी काही चुकीचं ठरणार नाही.
दादा, ते टीका देखील होऊ लागलेली आहे, निकालावर टीका होऊ लागलेली आहे.
काय एक लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाडांना दुसरं बोलण्याव्यतिरिक्त काही येत नाही. आता म्हणा पक्षाचं जे चिन्ह आहे ना ते नागरिकांपर्यंत पहिलं पोचवा आणि नंतर आता दादांबद्दल बोला. आता एक लक्षात ठेवा, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादा समोर आलेले आहेत, या देशाच्या समोर आलेले आहेत आणि जे चिन्ह आम्हाला निवडणूक आयोगाने आणि नार्वेकर सरांनी विधिमंडळाच्या अध्यक्षांनी जे दिलेलं आहे त्या निर्णयाचा आम्ही सन्मान करतो आणि या सन्मानाच्या आधारावरती आमची पुढची जी राजकीय वाटचाल आहे, जी समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत चालण्याचा आमचा जो दादांचा जो प्रयत्न आहे तो निश्चितपणे आम्ही राबवू.